हॅलो फ्रेंड्स, मी कल्याणी, माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण 48 साईजची बाही कटिंग. तर ही बिग साईजची बाही कटिंग आहे आणि मी इथे खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितली आहे. 48 साईजची कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग मी तुम्हाला पहिलेच तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि मी त्यात सांगितलं होतं की बाही कटिंग मी नंतर दाखवणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत परफेक्टली 48 साईजची बाही कटिंग, ती पण सोप्या पद्धतीने. तर व्हिडिओ स्किप न करता पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलाही लाईक करा. तर चला मग आता आपण बाही कटिंग करूया. तर बघा, इथे आपल्याला घ्यायचं आहे आपण ज्या मुंड्याची बाजू आणि त्या मुंड्याच्या बाजूवर आपल्याला या पद्धतीने शोल्डरचा जो भाग आहे मुंड्याच्या साईडने तिथून आपल्याला असा मुंडा मोजायचा आहे. तर आपला जो इथे मुंडा येत आहे तो येत आहे 10.5. परफेक्टली ह्याच पद्धतीने सरळ टेप करून या पद्धतीने तुम्हाला इथे मुंडा मोजायचा आहे. आता हा आपला मुंडाचं माप येते 10.5, त्यात अर्धा इंच आपल्याला मायनस करायचं, मग येतं 10 इंच, परत आपल्याला त्याच्यात 2 इंच प्लस करायचं, मग पूर्ण आपली बाहीची घडी होते 12 इंच. म्हणजे आता आपण इथे ब्लाऊजची घडी घेणार आहोत, बाहीची घडी घेणार आहोत 12 इंच. आता बंद बाजू आपल्याकडे सुट्टे जे बाजू आहे ती समोर करायची. आता बघा, इथे 10 इंच जो आपला पहिले मुंडा आला होता त्याचं मी माप टाकत आहे आणि त्याच्यानंतर घेत आहे 2 इंच. म्हणजे हे तुमच्या लक्षात यायला पाहिजे म्हणून इथे मी तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. तर ही आपली झाली पूर्ण 12ची घडी 48 साईजसाठी बाही कटिंगला. तर आता आपण इथे पहिले बॉक्स करून घेऊया, म्हणजे तुमचं सगळ्या गोष्टी लक्षात येईल. तर ही घडीची आपली लाईन आहे. त्याच्यानंतर खालून आपण एक सरळ लाईन करून घ्यायची आहे आणि इथे बाहीची उंची टाकायची आहे. तर बाहीची उंची जी आहे 6 आहे, त्याच्यात 1 इंच मी प्लस करते, 7वर बाहीची उंची इथे टाकत आहे. आता आपण ज्या बंद बाजूकडनं घेणार आहोत 1 इंच, त्याच्यानंतर परत घेणार आहोत 2 इंच. तर मी इथे तुम्हाला खूप सोपी पद्धत करून इथे बाही कटिंग दाखवलेली आहे मैत्रिणींनो. त्याच्यानंतर बघा, जो 1 इंच आहे तिथून आपल्याला या पद्धतीने तिरकस टेप लावायचा आहे आणि जिथे 10 इंच येत आहे आपलं, म्हणजे बघा इथून आपण जे माप मोजलं होतं मुंड्याचं ते 10.5 आलं होतं, त्याच्यात अर्धा इंच आपण मायनस केला, मग आपली जे मुंड्याची माप येत आहे 10 इंच मुंड्याचं माप आहे. तर मग जी 1 इंच आपण केलेला आहे तिथून 10 इंच लावायचा आणि 0 जी बाजू जिथे 10 इंच तिरकसवर मोजायचं, जिथं येत असेल तिथं आपलं कॅप हाईट येतं, बाहीची कॅप हाईट तिथे टाकायची. ही कॅप हाईट काढण्याची सोपी पद्धत आहे. त्यानंतर पट्टी ठेवून 1 इंच तर ती कॅप हाईटची जो आपण पॉईंट घेतला असता ती लाईन तुम्हाला इथं मिळवायची आहे. त्यानंतर 2 इंचची पण लाईन आपण मिळवून घेतली. आता बघा, आता त्याच्यानंतर हा बॉक्स करून घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल वरती पण. आता हा जो 2 इंच घेतलेला आहे या 2 इंचपासून आपल्याला इथं गोलाकार बाहीचा शेप द्यायचा आहे या पद्धतीने. बघा, अगदी सोपा असा इथे बाही शेप आपला दिला गेलेला आहे गोलाकारमध्ये. आता आणि हा झाला आपला मुंडाघेर. आता बघा मी तुम्हाला सांगते, ज्यावेळेस आपला मुंडाघेर येतो देतो ना आपण जे म्हणतो मच्छकट, तो फक्त 0.75 इंचचा असला पाहिजे. कोणत्या पण साईजच्या बाहीसाठी 0.75 इंचचा आपला मुंडाघेर आला पाहिजे. तर इथे मी दंडघेर टाकते 7.5 आणि 2 इंच जे शिलाई मार्जिनचं आहे ते इथे मी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तिरकस लाईन इथे करून घेतलेली आहे, पट्टीने तिरकस लाईन करून घेतली. तर ही झाली आपली बाहीची ड्राफ्टिंग. अगदी परफेक्टली अशी ड्राफ्टिंग झाली आणि परफेक्टली शेप आपला बाहीचा आलेला आहे. आता मी जोपर्यंत बाही कट करत आहे तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा मी सांगितलेली बाही कटिंग तुम्हाला कशी वाटली. तर इथे बघा, आता ही झाली बाही कटिंग. आता इथं आपण जे नॉचेस द्यायचं आहे तिथं आपल्याला बाहीची जी आपली सेप येतो आणि हा जो सेप आहे मुंडाघेरचा तो आपण इथे या पद्धतीने बाही मोकळी करून इथे कट करायचा आहे. आता बघा, ही झाली आपली बाही कटिंग. आता मी तुम्हाला बाही कटिंग जी दाखवली आहे ती खूप सोपी आहे. आणि जो इथे जो मुंडाघेरचं माप येतं ते 0.75 इंचचं माप, हे लक्षात असू द्या आपलं ते 0.75 इंचचं माप. त्याच्यानंतर ही आहे 48 साईजची बाही कटिंग, म्हणजे जे पॅटर्न आपण कट केलं त्या साईजचं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. इथं मी जे दंडघेर घेतलेलं आहे 7.5चं, इथे शिलाई मार्जिनचे 2 इंच.
आणि इथं पण आपलं शिलाई जे कॅप हाईट आहे ते आपण मोजून काढलेली आहे. इथून आपल्याला 10 इंचचा मुंडागेर घेतलेला आहे. इथून आपण 2 इंच, 1 इंच. आता जी आपण बाहीची उंची घेत होती ती 6 होती, त्यात आपण प्लस 1 इंच केलं आणि आपली बाही टोटल बाही आपण घेतली 7 इंचवर. अगदी सोपी पद्धत बाही कटिंग करण्याची मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे मैत्रिणींनी. तुम्हाला ही बाही कटिंग कशी वाटली ते मला नक्की सांगा आणि तुमच्या इतर मैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला अजून कुठली कटिंग बघायची असेल तर ते मला कमेंट करून सांगा आणि ती मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला बाही कटिंग करून दाखवेल. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.